वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
मालवाडा घाटात ट्राफिक जाम, नवरात्र उत्सवात होणार वाहतुकीची कोंडी, ट्रॅफिक जाममध्ये अडकले माहूरचे तहसीलदार. राष्ट्रीय महामार्गाच्या कंत्राटदाराच्या चुकीच्या कामांमुळे वाहतूकदारांना प्रचंड त्रास होत असून शासकीय कामानिमित्त दिनांक 18 रोजी 10 वाजता मालवाडा घाटातून माहूरचे तहसीलदार अभिजित जगताप हे सेवा पंधरवाडा निमित्त खेड्यापाड्यात कामानिमित्त जात असताना प्रचंड ट्रॅफिक जाममुळे तासभर त्यांना रस्त्यावर ताटकळत उभे राहावे लागल्याची घटना कंत्राटदाराच्या प्रतिनिधी समक्ष घडली. तरीही रंदाखोऱ्याने होत असलेल्या कामाला गती मिळाली नसल्याने नवरात्र उत्सवात येणाऱ्या भाविकांना याचा प्रचंड त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नसल्याने कंत्राटदार आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या कारभाराविषयी तीव्र संताप व्यक्त होत आहे. दिनांक 18 रोजी सेवा पंधरवाड्यानिमित्त अनेक गावातील पाणंद रस्त्याची प्रकरणे निकाली काढणे व इतर कामासाठी तहसीलदार अभिजित जगताप हे शासकीय वाहनाद्वारे मालवाडाच्या मध्यघाटात पोहोचले असता येथे दोन एसटी महामंडळाच्या बसेसना अरुंद रस्त्यावर जागा मिळाली नसल्याने बराच वेळ अडकल्या होत्या. त्यामुळे घाटाखाली जाणारे आणि घाटावरून माहूर शहरात येणाऱ्या शेकडो वाहनांना ताटकळत थांबावे लागले. ट्रॅफिक जाम प्रचंड झाल्याने तहसीलदार अभिजित जगताप यांनी माहूर येथील पोलीस ठाण्यात दूरध्वनीवरील सदरील घटनेची कल्पना देऊन पोलीस आणि होमगार्ड यांना पाचारण करून ट्रॅफिक सुरळीत करायला लावली. मालवाडा घाटात अनेक दिवसापासून राष्ट्रीय महामार्गाच्या कंत्राटदारांनी मशीनचा वापर न करता रंदाखोराने राष्ट्रीय महामार्गाचे काम सुरू ठेवल्याने गोगलगाईच्या गतीने सदरील काम घाटातून माहूरकडे सरकत असल्याने वाहनधारकांची प्रचंड कसरत होत असून दिवसातून तीन वेळा ट्रॅफिक जाम तरी रात्री तासन तास ट्रॅफिक जाम होत आहे. सदरील कामाला गती द्यावी म्हणून वृत्तपत्रातून बातम्याही प्रसिद्ध झाल्यात, परंतु कंत्राटदार आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाला जाग आलेली नसल्याने भाविकांचे वाहनांना मोठा अपघात होऊन जीवितहानी होण्याची प्राधिकरण वाट पाहत आहे का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.